मित्रांनो, हा आहे अलाई मिनार. अल्लाउद्दीन खिलजी, ज्यांनी या देशातले, महाराष्ट्रातली सुद्धा बरीच काही मंदिरं सुद्धा बेचिराख केली असं म्हणतात. आणि याच ठिकाणी दिल्लीमध्ये 24.5 मीटर उंचीची किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मोठी मस्जिद बांधायची. त्याचा असा भ्रम होता की या देशावर दहशत निर्माण करायची, या देशावर आपली हुकूमत गाजवायची, परंतु इतरांचं मंदिर पाडून स्वतःची नवीन इमेज तयार करायची. परंतु त्याला ते करता आलं नाही, ही गोष्ट वेगळी. साधारणतः 1296 ते 1316पर्यंत हा त्याचा संपूर्ण प्रपंच चालला. परंतु ती सगळी आणलेली जी दगडं होती, जी वेगळी वेगळी मंदिरं उद्ध्वस्त केलेली होती, तो हाच असा ढिगारा आहे जो आज उद्ध्वस्त जरी झालेला असला तरी आपण छोटे मोठे जी काही दगडं पाहतोय, प्रत्येक चिरा हा वेगळा वेगळा आहे, ती कुठल्या ना कुठल्या तरी अवशेषाचा आहे. खरं तर भारताच्या कानाकोपऱ्यातून ज्यावेळेस सगळ्यांचं दिल्लीकडे लक्ष होतं, त्यावेळेस दिल्लीत बसून अल्लाउद्दीन खिलजी असेल किंवा त्याचे इतर कोण सगळे सोयरे असतील, सगळ्या देशामध्ये, वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये आणि खास करून महाराष्ट्राकडे सुद्धा लक्ष होतं. तेच हे ठिकाण, त्या ठिकाणाहून आपण चर्चा करतोय.
Mosque actually, it's just a statue, nothing.
And what was the purpose? Not pillar. What was the purpose?
There are steps in between which we can't able to like go up there.
Why?
Actually, just because there was an accident happened, so due to which.
But normally it can, you can go up.
government there are steps. Yes, we can go up till that top. But now it is not possible.
So it is only like
It's only, yes. There's no
And this is like it was like What was the purpose of this everything here?
काकू, हिला बी घेऊन जाऊ तिकडे.
Purpose of?
Like this, why it here it was like
Actually, Mughal emperors loved Delhi, na? That's why they have built this as their
Mughal.
Nothing else. It's not a big like matlab, it's saying you and
Thank you. Bye bye.
Bye bye.
बर.